ठरवण्यात आलं प्रदेश काँग्रेस कमिटीकडून की माझी आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाच्या अनेक महत्त्वपूर्ण समितींवर माझी सदस्य म्हणून निवड करण्यात आली आज काही समितींच्या बैठका मुंबईत होणार आहेत परंतु आपण सर्वांनाच कल्पना आहे की गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने महाराष्ट्रात आगामी लोकसभेतील सांगली जिल्ह्याच्या लोकसभेच्या जागेवरून जो काही विषय महाराष्ट्रात महाविकास आडी आघाडीत अंतर्गत चाललेला आहे त्या अनुषंगाने पार्श्वभूमीवर मी अजूनही स्पष्ट स्वरूपात काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने एकत्रितपणे आम्हाला सांगलीच्या जागेबाबतीत भूमिका सांगितलेली नाही आहे आणि म्हणून मी आज निर्णय घेतला की व्यक्तिगत मला आजची बैठका अटेंड करणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी आज बैठकीला नाही आहे उद्धव ठाकरे म्हणतात की सांगलीचा विषय आमच्यासाठी संपला हे महाविकास आघाडीमध्ये ही नाही आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा सा आम्हाला सर्वांना मनापासून आदर आहे कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ज्या संघर्षातून त्या शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची लढाई लढतायत हे आम्हाला एक आदराचा विषय आहे परंतु सांगलीची राजकीय परिस्थिती एकंदरीत शास सांगलीच्या सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये असणारे जो काँग्रेस पक्षाला मानणारा वर्ग आहे लोक आहेत कार्यकर्त्यांची जी एक फळी आहे या सगळ्यांच्या भावना मी सातत्याने आज महाराष्ट्रात देशपातळीवर मांडत आहे की त्या अनुषंगाने सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला किल्ला आहे स्वर्गीय वसंतदादानंतर माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांनी हा किल्ला शाबित ठेवला एकोणीसशे नव्याण्णवला नऊ आमदारांपैकी सहा आमदार काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर साहेबांनी निवडून आलेली होती आज ही सांगली जिल्ह्यात वातावरण चांगले हीच आम्ही भूमिका सातत्याने मांडत आहोत आणि म्हणून इथं कुठेही उद्योजींचा अनादर करण्याचा प्रश्न येत नाही त्यांचा आदर आहे आमची विनंती आहे आदरणीय उद्धव साहेबांना आणि शिवसेनेला की काँग्रेस पक्षाबरोबर आपण चर्चा करावी यातनं काहीतरी तातडीने तोडगा काढावा मार्ग काढावा त्या अनुषंगाने मी पत्र लिले। चंद्रार पाटलांची उमेदवारी जाहीर केली त्या ते, ते पाहता आता वाटत तुम्हाला अजूनही अपेक्षा आहे का की यामध्ये काही त्याला प्रश्न तुम्ही चंद्रहार असणार सध्याच्या नाही हे बघा मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतला एक महत्वाचा घटक पक्ष आहे आणि काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि म्हणून या ठिकाणी माझ्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडून जो मला आदेश येईल तो मी पाळेल महाविकास आघाडी म्हणून जो काय आघाडी धर्म असेल तो सुद्धा मी भविष्यात पाळेल परंतु आजही या भूमिकेवर मी ठाम आहे मी पुन्हा सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षाला ही जागा मिळावी आदरणीय उद्धव साहेबांना विनंतीपूर्वक आदरपूर्वक मी या ठिकाणी विनंती दि, दि, करेल आणि काँग्रेस पक्षाकडे निश्चितपणे माझे माझा हट्ट आहे माझा आग्रह आहे काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून की कुठेतरी यातनं मार्ग काढावा आणि जो काय निर्णय असेल तो आता या ठिकाणी त्यांनी तातडीने जाहीर करावा कारण आज ह्या ठिकाणी परिस्थिती अशी आहे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची आज अस्वस्थ अस्वस्थता आहे महाविकास आघाडीचे सांगली जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांची अस्वस्थता आहे आणि म्हणून जो उमेदवार असेल अवघा एक महिना राहिलेला आहे प्रचारामध्ये सगळ्यांनी ताकदीने उतरलं पाहिजे आणि ह्या भूमिकेतून आज मी पत्र हे लिहिलेलं आहे पूर्ण लढतीची एक अपेक्षा व्यक्त केली जात होती बघा हा आमचा काँग्रेस म्हणून एक प्रस्ताव आहे सांगली जिल्ह्याची काँग्रेस म्हणून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे पण हे सांगलीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मी भावना या ठिकाणी मांडलेली आहे की जर ते शक्य असेल तर ह्याचा विचार करावा पण तो विचार हा राज्याच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी दिल्लीच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आणि महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीनी जे सांगलीला आणि महाराष्ट्राला जे योग्य असेल जे भलं असेल त्या बाबतीतला तो निर्णय त्यांनी घ्यावा हा स्टँड आता कधीपर्यंत राहणार आहे बैठकीच्यावरती तुम्ही आता मी सांगितलं मी पत्रात स्पष्ट लिहिलं आहे दुसऱ्या माझ्या पत्राच्या दुसऱ्या पॅले पॅरेग्राफमध्ये शेवटची शेवट स्पष्ट आहे की जोपर्यंत जो काय निर्णय असेल सांगली लोकसभे बाबतीतला निर्णय हा डिक्लेअर केला जात नाही काँग्रेस व महाविकास आघाडीच्या संयुक्त पद्धतीने तोपर्यंत मी काय आज बैठक घेऊन जाऊ शकत नाही सुरूडकरांना उमेदवारी शिवसेनेने जाहीर केली होती कसं बघता मग याचा फटका महाविकास आघाडीला नाही नाही महाविकास आघाडी आणि बिघाडीचा काही संबंध नाही आहे मी वारंवार माझ्या भूमिकेशी स्पष्ट राहिलेलो आहे की मी सांगली जिल्ह्यातल्या लोकांची काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना मांडत आहे आणि हा विषय सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघापुरता आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही भक्कम आहे ऐंशी नव्वद टक्क्यां टक्के गाव जागांवर हा शिक्कामूर्त मला वाटतं तिन्ही पक्षांनी केलेला आहे काही चार दोन जागांचा विषय आहे तो आता ज्येष्ठ नेत्यांनी राज्यातल्या आणि दिल्लीतल्या ज्येष्ठ नेत्यांनी योग्य पद्धतीने त्याचा मार्ग काढावा चांगली भूमिका पुढे काय मी स्पष्ट सांगितलं ना ते जर तर वर मला आज चर्चा करायची नाही कारण परत मला चुकीची ब्रेकिंग न्यूज नको आहे आता जर तरवर मी चर्चा करणार मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्ष मला जो आदेश देईल महाविकास आघाडी येणारा लोकसभेमध्ये जे ठरवेल ते मी करेन मला पत्र पत्र, पत्र दिल्यानंतर पक्षाकडून काय संपर्क साधलाय आय संपर्क साधला पण मी ते खाजगी चर्चा आहेत मी ते सांगू शकत नाही हा सर असं बोललं जाते काँग्रेसची जी सीट आहे असं असताना ती सीट नाकारणं ज्या पाठीमाग जिल्ह्यातल्या राजकारणातला धारितला शुक्राचार्य कोण आहे कोण घडवत आहे मला माहित नव्ह शोध घ्यायला पाहिजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या येणाऱ्या दिवसात त्याचा शोध घेऊ आपण परंतु बघा सांगलीचा इतिहास भूगोल सगळं सगळं आहे आहे त्याला हे सांगेल मी वर्तमान काळ आणि भविष्यातला हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिगण ची तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी साखरपुडा लग्न समारंभ रिसेप्शन डोहळ जेवण बारसे बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व एसी हॉल अगदी मोफत पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य गार्डन एसी हॉल साऊंड सिस्टीम विद्युत रोषणाई एच डी प्रोजेक्टर फ्री वायफाय भव्य स्टेज सेल्फी पॉईंट कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिगं